आणले नाही.
हॅलो नमस्कार मित्रांनो, आम्ही आलोय कोल्हापूरला.
हं.
बघा कोल्हापूरचं दर्शन घ्यायला आलोय.
अरे माणूस आहे ते आहे का बघत जा की.
आज अॅनिव्हर्सरी निमित्त आमच्या लग्नाच्या. आज कोल्हापूर दर्शन करणार आहे. सकाळी मम्मी पप्पा काय आले नाहीत आमचे आई पप्पा, त्याच्यामुळं काझडला बारामतीला ह्यांना घेतला. आम्ही सकाळी 5-7 वाजता, 7 वाजता घरून 5 वाजता निघलेलो. 7 वाजता आलो इथं बारामतीला, मग ह्यांना घेतलं आणि मग थांबत थांबत आलो. आता कोल्हापूर दर्शन करायचं संपूर्ण कोल्हापूरचं. आता महालक्ष्मीच्या मंदिरात जाणार आहे. त्यानंतर इथून आम्ही आदमापूरला जाणार आहे.
चला.
आदमापूरच्या बाळूमामांचं दर्शन घ्यायचं आहे.
हो
तर चला बघा व्हिडिओ कंटिन्यू करा.
स्वच्छतागृह.
हे बघा अशी लाईन लागली आहे मंदिरात दर्शनासाठी. आम्ही आता दर्शन घेऊन बाहेर पडलो. मग दर्शन घेतलंय. खूप गर्दी आहे आज मंगळवारमुळं आणि दत्त जयंती पण आहे आणि नाताळच्या सुट्ट्या पण आहे, त्याच्यामुळे भरपूर गर्दी आहे. त्याच्यामुळे आम्ही आज मुखदर्शन घेऊनच बाहेर निघलोय. तर चला जरा झालं आता दर्शन अंबाबाईचं. चला आता पुढच्या देवाला जायचं. तर चला मित्रांनो, आता महालक्ष्मीचं दर्शन घेऊन झालेलं आहे. आता आम्ही ज्योतिबाला चाललोय. ज्योतिबा इथून महालक्ष्मीपासून 22 किलोमीटर अंतरावर आहे. अर्ध्या तासाचा रोड आहे. म्हणून ज्योतिबा करून पुढे आदमापूरला जाणार आहे आम्ही. चला बाय बाय करा. व्हिडिओ कंटिन्यू करा म्हणा. हा कंटिन्यू करा व्हिडिओ.
कंटिन्यू करा.
काय घेतलं रे खेळायला? टेम्पो घेतला, जेसीबी घेतलाय. तू काय घेतलं रे? रेल्वे घेतली होय. बाहेर रेल्वेत बसूनच आलो असतो की मग. चला.